आचरा ग्रामपंचायत निवडणुकीसाठी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी आचरा ग्रामविकास आघाडीने भव्य प्रचार रॅली काढली. या रॅलीत महाराष्ट्र स्वाभिमान पक्षासह आचरा गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वच पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेवर टीका केली.
सत्तावीस फेब्रुवारीला होणाऱ्या आचरा ग्रामपंचायत निवडणुकीसाठी जाहीर प्रचाराचा रविवार हा शेवटचा दिवस होता. जाहीर प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत, मात्र शेवटच्या दिवशी आचरा ग्रामविकास आघाडीने जोरदार शक्ती प्रदर्शन केले. मच्छी मार्केट येथून भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत यांच्या हस्ते श्रीफळ वाढून रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत, मंदार केणी, सरपंच पदाच्या उमेदवार प्रणया टेमकर, मंगेश टेमकर, शशांक मिराशी, संतोष कोदे, जेरॉन फर्नांडिस, सुदेश आचरेकर, बाळू कोळंबकर, बाबा परब, दीपक पाटकर, यतीन खोत, राजू परुळेकर यांसह मोठ्या संख्येने आचरावासीय उपस्थित होते. आचरा तिठा येथे या प्रचार रॅलीची सांगता झाली. आचरा तिठा येथे उपस्थितांना संबोधित करताना जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत यांनी शिवसेनेवर टीका केली. तालुक्यातील, जिल्ह्यातील रस्त्यांवरील खड्डे हे शिवसेना आमदार, खासदार बुजवू शकत नाहीत, ते विकास काय करणार असा सवाल उपस्थित करत टीका केली.
जास्त वेळ घेणार नाही. येत्या तीन वर्षामध्ये सध्याची परिस्थिती राणेसाहेब नसल्या नसल्यामुळे काय परिस्थिती होते हे सांगायचं मला. काल मच्छीमारांचा मोर्चा झाला, त्याला पाठिंबा फक्त मतदारांनी निवडणुकीसाठी पाठिंबा घेतला, मतं घेतली, परंतु जेव्हा त्यांच्यावर परिस्थिती आली तेव्हा त्या मच्छीमारांच्या पाठीशी नाही. कालच एक नितेश राणेंनी कंत्राटी कामगारांचं आंदोलन वयोनाईट करत होते, परंतु नुसत्या थातूर मातूर उत्तर देऊन त्यांचा जो विषय होता तो नितेश राणेंनी काल पंधरा मिनिटात मिटवला देवगडमध्ये. आम्ही नेतृत्व त्यांच्या नेतृत्वाखाली सर्वजण आज कामावर गेले. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तीन वर्ष झाली कुठे विकास कामाचा पत्ता नाही, रस्त्याची दुरुस्ती नाही, आणि ह्या यासारखं एकच नेतृत्व या ठिकाणी आहे की राणेसाहेब. राणेसाहेब तीन वर्ष झाल्यानंतर आपल्याला आठवण येते आहे की राणेसाहेब असल्यानंतर गेली सत्तावीस वर्ष राणेसाहेब होते आणि राणेसाहेबांनी काय जो विकास केला तो विकास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून या ठिकाणी आचरा ग्रामपंचायतीच्या सर्व उमेदवारांना मी शुभेच्छा देतो. आणि खरं आहे की उमेदवार अतिशय या ठिकाणी गाव पॅनलला दिलेली आहे, गावाने दिलेली आहे, सर्वांच्या मते दिलेली आहे. काल राणेसाहेबांची भेट मंदार केणीने घेतली.
आज तीन वर्षात सत्ताधारी शिवसेना आमदार, खासदार यांनी कोणती कामे केली? मच्छीमारांना न्याय नाही. बी एस एन एल वीज वितरण सेवा विस्कळीत कामगारही संपावर आहेत. शिवसेनेला हे प्रश्न सोडवता आले नाहीत. आमदार नितेश राणेंनीच कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संपावर यशस्वी तोडगा काढला, त्यामुळे जिल्ह्याच्या विकासासाठी नारायण राणेंशिवाय पर्याय नसल्याचे सांगितले.
की ह्या जर स्वाभिमान पक्षाचे जर सरपंच आणि पॅनल निवडून आलो तर खाली गाववाडीमध्ये जी ग्रामपंचायत आहे ती वरती घेऊन येतील. अरे मला लाज वाटते, या सरकारमध्ये, हा द्वितीय सरकार आहे, या सरकारमध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री शिवसेनेचा आहे, खासदार शिवसेनेचा आहे, इथला आमदार शिवसेनेचा आहे. असं असताना जर आमचा सरपंच जर हे ऑफिस जर वर आणत असेल तर दुर्दैवाची बाब आहे. हे लोकांनी सुद्धा, कारण हे अकार्यक्षम जर तुमचे मंत्री असतील आणि एका गावचा जर सरपंच हा निर्णय घेऊन इथे वर आणत असेल आणि तुम्ही जर लोकांना सांगत असाल तर एवढी दुर्दैवाची बाब नाही, ही शर्मेची बाब आहे. हे असली माणसं काय विकास करणार? लोकांनी विचारलं पाहिजे, हो तुम्ही त्यांच्यावर आरोप करताय, तुमची मंडळी आज पालकमंत्री बसले आहेत, सरकार तुम्ही चालवताय आणि एक विरोधी पक्षाचा सरपंच तिथे येऊन बसल्यानंतर हे असे जर निर्णय घेत घेत असेल तर सरपंच मोठा का पालकमंत्री मोठा, खासदार मोठा का आमदार सरपंच मोठा, आमदार मोठा का सरपंच मोठा? म्हणजे ह्याचाच अर्थ आमचा सरपंच आणि आमची बॉडी हे आमदार खासदार पालक मंत्र्यापेक्षाही सक्षम आहे हेच लोक सांगताय. मला या ठिकाणी सांगायचं शेवटचे दोन दिवस आहेत हे इलेक्शन राणे साहेबांच्या, मी प्रतिष्ठेचं म्हणणार नाही की राणे साहेब या इलेक्शन मध्ये उतरले नाही. राणे साहेबांनी फक्त राणे कुटुंबियांनी आशीर्वाद दिला, पण त्याच्या उलट शिवसेनेची मंडळी या ठिकाणी फिरतायत. आमच्या स्वाभिमान पक्षाच्या सर्व या आचरा गावातले कार्यकर्ते प्रचार करतायत आणि कार्यकर्ते प्रचार करत असताना जिल्हा परिषद मध्ये या गावामध्ये स्वाभिमान पक्षाचे आमच्या जिल्हा परिषद सदस्य ते पंचायत समिती सदस्य हजाराच्या वरती मताधिक्य दिलं. एवढं काम या गावातल्या आचरा वासियांनी जिल्हा परिषद मध्ये जरून आमच्या फर्नांडिसच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेलं आहे. पण मला सांगा असं वाटतं की आमचा सरपंचाचा उमेदवार दोन हजाराच्या मताधिक्याच्या पेक्षाही जास्त लीड मताने या ठिकाणी विजयी झाला पाहिजे.
इलेक्शन चालू असताना आमच्यात झालेली चर्चा, यात असलेले उमेदवार हे कोणत्या आणि कशा प्रकारचे असावेत अशा परिस्थिती चर्चा झाल्यानंतर लोकांच्या सुखदुःखात, लोकांच्या प्रश्नात, लोकांच्या कामात किंवा त्यांच्यावर आलेल्या प्रसंगात जे लोक धावतायत अशा प्रकारचे कॅन्डिडेट आपण या आचरा गावच्या पॅनलमध्ये दिलेले आहेत. आचरा गावचे सरपंच आहेत जिजा टेमकर ची मुलगी प्रणया टेमकर. जिजा टेमकर हे व्यक्तिमत्व खरोखरच आचरा गावात ज्या अडीच वर्षाच्या काळात त्यांनी जी कामं केली आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या पाठीशी असणारी आचरा गावची जनता, त्यामुळे जिजा टेमकरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चांगलं पॅनल, मग त्यात आमचे शशांक मिराशी असो, जेरोन फर्नांडिस असो, या चांगल्या स्वच्छ चारित्र्याच्या आणि चांगल्या पारदर्शक व्यक्तिमत्वांच्या मार्गदर्शनाखाली आचरा गाव पॅनल आम्ही निर्माण केलेला आहे. यात कोणत्याही स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःचं राजकारण करण्यासाठी कोणालाही या ठिकाणी जवळ केलेलं नाही. सगळ्यांना या ठिकाणी स्वच्छ आणि पारदर्शक आचरा गावात हे पॅनल तयार व्हावं आणि येत्या पाच वर्षासाठी सुंदर काम या गावासाठी या पॅनलनं करावं, असं चांगलं पॅनल या ठिकाणी निर्माण केलेला आहे.
दरम्यान प्रचार रॅलीनंतर नागोचीवाडी, देऊळवाडी, भंडारवाडी, वरचीवाडी, बौद्धवाडी येथे घरोघर प्रचार करून शेवटच्या दिवशी ग्रामविकास आघाडीने जोरदार शक्ती प्रदर्शन केले. जाहीर प्रचाराच्या तोफा रविवारी थंडावल्या आहेत. सत्तावीस रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी प्रभाग एक मध्ये हिरलेवाडी, शंकरवाडी पुरुष दोनशे पंच्याहत्तर, महिला दोनशे सत्याऐंशी, एकूण पाचशे बासष्ट. प्रभाग दोन पिरावाडी, जामडुल पुरुष तीनशे बावीस, महिला तीनशे एकोणचाळीस, एकूण सहाशे एकसष्ट. प्रभाग तीन गाऊडवाडी, डोंगरेवाडी, काझीवाडा, शेखवाडी आणि मेस्त्रीवाडी पुरुष चारशे तेरा, महिला चारशे अडतीस, एकूण पाचशे एक्याऐंशी. प्रभाग चार पारवाडी, नागोचीवाडी, देऊळवाडी पुरुष चारशे तेहतीस, महिला चारशे साठ, एकूण आठशे त्र्याण्णव. प्रभाग पाच बाजारपेठ, भंडारवाडी, वरचीवाडी, बौद्धवाडी पुरुष चारशे पन्नास, महिला चारशे पंच्याहत्तर, एकूण नऊशे पंचवीस. तर आचरा गावात तीन हजार सहाशे बावीस मतदार आहेत. त्यामुळे सत्तावीस रोजी हा मतदार राजा आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे.